संविधान दिवस निमित्त मंगळवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता महानगरपालिका मुख्यालय सांगली विभागीय कार्यालय मिरज कुपवाड येथे संविधान दिवसबाबत भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्याचं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे सदर कार्यक्रम माननीय आयुक्त साहेब तथा प्रशासक शुभम गुप्ता भारतीय प्रशासन यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुक्त साहेब श्री रविकांता अडसूळ माननीय उपायुक्तसाहेब विजया यादव मालमत्ता व्यवस्थापन यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला आहे महापालिकेच्या सर्व विभागामध्ये भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं आहे मनपाच्या सर्व शाळांमध्ये दे देखील भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं सामूहिक वाचन करून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे संविधानाबाबत माहिती देण्यात आलेली आहे भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन चिंतामणी कांबळे यांनी केलं आहे आणि यावेळी सहाय्यक आयुक्त आकाश डोईफोडे नगर सचिव सहदेव कावडे प्रशासकीय अधिकारी अशोक मानकापूर जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद विनायक जाधव यांत्रिक अभियंता वृशाली अभ्यंकर शिराज नाईकवाडी अन्य विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज

Ангелы, армии, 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 армии,